नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचे महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या लाडका नवम हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानावर पळणार आहे ते आपण पाहणार आहे. त्या अगोदर आपल्या महाराष्ट्राची परंपरा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मंडळी, आपला लाडका बकासूर, बकासूरचं तर तुम्हाला माहीतच आहे, आपला बकासूरला जास्त दिवस आराम चालत नाही, नाहीतर तो गोट्यात कशी मस्ती करतो ते तुम्हाला माहीतच आहे. तर मंडळी, आपला बकासूर दिनांक चौदा तारखेला मौजे मोरगाव येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडणार आहे. येथे आपला बकासूर नक्की कोणत्या मै नक्की येणार आहे का नाही ते आपण जाणून घेऊया. तर आपला लाडका नवम हिंद केसरी बकासूर मौजे मोरगाव येथे दिनांक चौदा तारखेला येणार आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये करा, आपल्या नवम हिंद केसरी बकासूरचा पहिरा कोण असेल ते सांगा. धन्यवाद.